हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा नाजूक मोत्याचे सेट. बऱ्याचशा बायकांना असं असतं ना की हेवी सेट किंवा नेकलेस वगैरे ते नाही आवडत. त्यांना काहीतरी सिम्पलचं असं साडीवर किंवा पंजाबी ड्रेसवर किंवा आपण जेव्हा कुर्ता पायजमा घालतो तेव्हा असं नाजूकसं असं आपल्याला काहीतरी हवं असतं. इवन वन पीसवर देखील हे सेट खूप छान दिसतात. यामध्ये झुमका आणि छोटंसं असं मिनीमाळसारखी मोत्यांची माळ आहे. हे खूप युनिक डिझाईन्स आहेत. यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर आहेत. ते कॉन्ट्रास्ट साडीवर देखील जातात आणि मॅच साडीवर देखील किंवा कुर्त्यावर देखील जातात. त्यामुळे तुम्हीही हे नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.